नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
शोभा हरी आंधळे.
कुठून आलात?
खंबाळ.
3 वर्षापूर्वी आलात ना तुम्ही?
3 वर्षापूर्वी आले. माझ्या पायाला आराम पडला.
त्याच्या आधी काय स्थिती होती तुमची? चालता येत होतं का तुम्हाला 3 वर्षापूर्वी?
चालता येत नव्हतं मला. परत दुसरा पाय दुखायला लागला म्हणून मी आले. हां.
तर 3 वर्षात परत पाय दुखला का?
पाय दुखलाच नाही 3 वर्ष.
दुखलाच नाही 3 वर्षामध्ये. त्याच्या आधी किती त्रास झाला?
3 वर्ष. त्याच्या आधी हातपाय सुजायचे, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हा,
तुम्हाला सांगते तर काय सांगू, इतकं कंबार पाय असे लघवीला सुद्धा बसता येत नव्हतं मला.
माझ्या एका ट्रीटमेंटमध्ये ओके होऊन गेले, म्हणजे परत दुखलाच नाही.
ओके होऊन गेलं.
आता आपण ट्रीटमेंट केली पण ते दुसऱ्या पायाला केली, तो पाय परत दुखलाच नाही एका ट्रीटमेंटमध्ये.
परत दुखलं आणि दुसऱ्या पायाला केले, दुखलाच नाही, एकदाच आले.
ओके, तर
बिना औषधाचं तवा औषध सुद्धा घेतलं नव्हतं. आता तरी तुम्ही म्हणते औषध घेऊन जा, तवा औषध सुद्धा घेतलं नव्हतं.
औषध सुद्धा नाही.
औषध सुद्धा नाही, तरी नुसतं चोळल्याने मा पाय दुखला.
बघा आजी 3 वर्षापूर्वी आली होती, त्यांचा कंबर आणि पाय भयंकर पेन होता, अंगाला सूज पण होते. तर ते एकाच ट्रीटमेंटमध्ये जवळजवळ 100% तुम्ही कव्हर झाला.
कवर झाली एकाच.
ओके, तर आपलं पूर्ण आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे. तिथलं कुठलं पेन किलर, कुठलं मेडिसिन वगैरे दिल्या जात नाही, शिवाय स्टेरॉइड पण आपण वापरत नाही कुठल्या औषधामध्ये. तर इतर पेशंटसाठी काय सांगू शकता तुम्हाला? कसं एक 3 वर्षाचा कसा फरक वाटला? 3 वर्ष
मला लय म्हणजे लय फरक वाटला, लय म्हणजे लय, म्हणजे 100% फरक.
लय फरक वाटला.
म्हणजे ऑपरेशन करायचं ठरलं होतं मावाला.
सुरुवातीला ऑपरेशन इतका त्रास होता तुम्हाला, आता
हा, इतका त्रास होता ना. आता या पायाला तेच चालू होतं आमच्यावर.
वाटतं का ऑपरेशन करावं लागेल म्हणून?
आता आता तर नाही वाटत. मग आता एवढ्या 2-4 दिवसात काय होतंय काय.
आपण तुम्हाला एका पायाला 3 वर्ष फरक पडला ना,
हा, 3 वर्ष फरक पडला एका पायाला. म्हणजे नुसता पायवडीच चालत होते मी, बाजावरून खाली नाही.
याला पण पडला अजून भरपूर पडला.
हे पोरं मला म्हणायचे तू खाली उतर, तू यम कर, तू चालत जाय. मी म्हणले भाऊ मला चालता येत नाही, मला पाऊलच उचलत नाही, तर मी काय करू.
ठीक आहे, thank you.
हं.
Pain relief Datta
हं. हा.
आजीने एकदम भारी दिलं.
ashram.
हा.
हो.
माईकचा आवाज.